नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज बघा नवरीला मळी काढली हा. आजपासून काम म्हणजे नवरीची मळी चालू झाली आणि आज आहेत आपल्या जाण्याच्या सवासी, त्याच्यामुळे पहाटे चार वाजल्यापासून सगळी जागी इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
म्हणजे काम पाणी कडक लागतं नवरीला.
गावात जाऊन बायांना ह्यांना सगळ्यांना सांगून आलो. आता सध्याला पोटा टाकलायची तयारी आणि मग डाळ बीळ शिजाय टाकते रांगे ना त्या करत्यान. तुम्ही म्हणता चार वाजल्यापासून काय केलं तर आपल्या पोटासाठी लागतं ते केलं आणि आता इथून मोर बाकीचं करते.
तांदूळ निवडायचे.
झाला कार्यक्रम चालू, सवासणीत चालू.
बिर्याणी
अडतीस का चाळीस किलोच नुसतं तांदूळ आणायचे म्हणलं.
सीता टिपीत तांदूळ आहेत. हा त्या बघूया भात आणि डाळ शिजली बघले आमटी करा.
आकाच्या आंघोळ झाली. बर, डाळ निवडताना आमच्या मोठ्या आई
गॅस कमी करावा लागेल. हळूच करा हो. मला उपवास केला. नाही बाय, मी चहा पिले, लिंबू पिळलं आणि दुधाचा चहा पी.
पडली डाळ आता येळवण्याला.
राधा.
ही सतराशेचा मेकअप आहे मित्रांनो. ही जे गोरं दिसतंय ना, ही सतराशे रुपये हिने घातल्यात आणि सतराशे रुपये नवरीने घातल्यात.
ओ माझा नाही, माझा नाही.
माझा नाही मग इतकी तू गोरी होय बघा बरं, इतकी आहे का गोरी?
ओ मला खर्च केलाय का?
खर्च नाही केला मग मऊ तोंड कशाने दिसतंय. मित्रांनो बघा आपली बादशाह कंपनी आलेले आणि आलेल्या काम लावले. आपण कुणालाच बसून घालीत नाही खायला. आलं की ह्यांना नारळ सोडायला लावले, बघू शकता ना ना. हे बघा आमचा जावाई, जावाई आपला जावाई. आणि तिकडे बघा प्राची आली, तिकडे मेहंदीचं काम चालू आहे, त्यांचा व्हिडिओ दाखवतो. आता मी नारळ सोडायला सोडतो. मेहंदीचं नियोजन करताना प्राची आणि आका पटते का नाही का मेहंदी? बरोबर प्राची इकडं स्पेशल पार्लरवरून गडी मागवलाय आम्ही. हा गडी त्यो हा मेहंदी काढाय नाही. बघा सकाळ धरून एवढा कांदा कापला, तीन भाकरी खाऊन. युद्ध पातळीवर काम चालू आहे मोबाईल मध्ये बघून. त्याचा ब्राईटनेस वाढवून त्याचा पासवर्ड तिला सांग ना का तू काय डोकं लावती कुठून त्याची बघ ना लाईन कुठे होती हाताची. ते बाया दुंबड लबर बांधायची का बायांना? नाही नाही म्हणजे खाली नाही त्यांना तर चेष्टा नाही करत. अरे काढायला काय तर व्हिडिओ चालू आहे, तुम्ही एक रेस तरी वाढा आधी. झालेली ती कलाकृती चालू, पहिले रेस चालू झाली, एंड झाले तुम्हाला दाखवतो मेहंदी. अतिशय सुंदर असा मेहंदीचा पहिला हात आलेला आहे.
इकडं मेहंदीचा राडा आणि तिकडं सवासणीचा राडा, नुसता राडा. आणि काही लोक असतात बिनकामाची अशी बसलेली. आमच्याकडे असली लय दोन चार इथे.
ए, चला काहीतरी घे ना फोडायला.
बावड्या अशी चिमटून चालतं लोक
हा, दे, दे तिला.
अगं वरून टाक्या.
वरून ते ने.
नुसता कालवा गाण्याचा. बघा आमच्या वहिनी कशा हसत्यात मुरमुश्या.
दोघीचा निघला का?
सगळी निघणार आणि एकाला काय. हा तुम्ही किती म्हातारे हो तुम्हाला दिसन. ओके. नाही नाही ती गाणं गा गाणं हे करताना म्हणतात ना गाणं.
हळद दळताना गाणं म्हणायचं हळद.
तुम्हाला येतं? आम्हाला तर काहीच येत नाही.
मला येतं बा चिमणीचं.
चिमणीचं.
कुठं आहे का आणा आता आम्हाला माहिती नाही तुमच्या घरातलं कुठं काय ठेवलेलं आहे का नाही. अंकिता बी कुठं काय गायब झाली.
मी सगळं काढतो राईट
ए हळद कुकू.
लांब नको व्हिडिओ काढ, उभा काढ आणि जवळून काढ.
राईट काढणार आणि मग एडिट करणार.
सात बांगड्या, सात सात बांगड्या ह्याच्यात ठेवा बरं का.
तुला ब्लॉग मध्ये टाकायचं असं.
शेवटी
अरे त्याला जाते तिथं मग जवळून घ्यावं लागतंय, दिसलं नाही पाहिजे असं जास्त.
ही असं कडकडन टाकलं असतं ना फोटो काढूस तर.
मित्रांनो युनिटी काय असते त्याचं एक जिवंत उदाहरण, आणि ती युनिटी फक्त गावाकडेच आहे. बघू शकता माझे वडील एक्सपायर झालेले, तर एवढ्या माय मावल्या माझ्या बहिणीचं लग्न जमले म्हणून आलेले आहे तिथं.
तुला दाजी घेऊन जाईन पळून तुला, ह्याच्यावर नको जाऊ.
आणि सगळी तयारी चालू आहे. गावाकडंच ही सेवा आहे फक्त.
खारका पाहिजेत काय?
नाही खार का पाहिजे.
ते दाजी पळून घेऊन जाईन ना तुला इथे.
आणि बघा किती तयारी आहे माझ्या आईकडे.
जाधव पळून घेऊन जाते ना.
<laughs> प्राची हात करते
जाळे
पोरबाय पो पोळची ना तू
ते
किती पीस घेतले ते? पाच सात तरी घ्या की.
त्यांना फोन लावत ना आपण.
किती येतं?
आपण बघू लावतो.
अजून दोन पीस
त्याच्यात फ्रीजवर आहे शिल्लक, परत देता येईल ते घ्या.
परत द्यायचं की
नाही ते बांधलेले आहेत गाठी.
सोड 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 ना. सोड.
काढतो काय करायचं मी एडिट करतो पुन्हा.
दामानी दामानी बघ. तुला जायची का का फोन बघायचा आहे?
राईट मी राईट करतो मला
इथं हे एक इथं एक ठेवावं लागेल.
एडिट करता येते काही काढलं.
मी काही काढतो.
तर की
मोबाईल दोनशे छप्पन येते कवच भरत नाही.
त्या
खिचा एक मांडायचा आणि इथं एक मांडायचा
थांब, तुला घेऊ दे जा मधी.
हा
बस.
करते ना ती गाड्या तुम्ही.
नंदिनी नंदिनीने खाली काय चिकाट करायचं डोक्यात ठेवलंय काय?
बघा दमल्या वहिनी दमल्या बघा कशा बघ.
थोडस घ्यायचं नाही.
गडीभर तरी घाल की स्वाती कपडे.
इथे कपडे घालून चालले की आता.
आवाज बा तुला घेऊ का?
घेऊ बो.
ती देव बाप्पासाठी मामी कशी बसेल? मामी घरात ना.
नाही नाही, सा- कपडे बदलतात आता.
थुकून या.
आता काय त्यांना नाव बसेल का तेवढं?
नाव नाही बसायचं तिकडं, तिथं मध्येच असतंय नाव.
जर दीदीकडे जा, वहिनीकडे जा, वहिनीकडे.
चल मी तुला फिरविते. तू तर
आंघोळ करून आली मावशी.
नाही.
कायला का तुला व्हिडिओ मध्ये घ्यायची.
पप्पा शनिवारी येणार डायरेक्ट.
ती बटन
चार वाजल्यात वर का?
बटान परीन चावली.
फुलं
वाजवा म्हणा गाणी. मी काय म्हणतोय, गाणी वाजवा म्हणा.
एक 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 असं दिसायसारखं.
आहे की बागले की.
वाजलं की मी बरोबरच आणली होती.
वाचला का फुलं हेच की नका लावला? कसं काय नाटक केलं?
लय भारी व्हिडिओ आला गाड्या, माझं लय भारी काम झाले आज.
जरा हे.
नवरीचा मेकअप करण्यासाठी प्राची सज्ज, ज्योती केस ती नदी बघते तो ती कशी करते तर तर येड. आणि अंकिताची चाललेली देवपूजा आणि मला खवाळताना वरून.
लगेच ड्रेस.
गाणं म्हणे ना बघ कुणी.
गाणं म्हणा, गाणं म्हणा.
थांबा, ही काढायची.
माझ्या घरी बोल ना.
ए, माझी काय दिसती पाटणच काढायची.
हा.
ए बाबा,
हिरो आणला का?
झाला का हिरो काढून?
आता काय लागा, आता गोल फिरलोय आता. आता कोण राहत असतं का? चिमणी माझी. ओके, आणि आता आहे ना.
ही म्हणतात नुसते हळदच दळा.
त्यात बारीक हळकून झालेलं आहे ना ती टाका, मग त्यात दळूनच निघेल ना.
हा.
हा, मग बरं करतात करतात का बाय.
नुसते हळद दळून खाली आणि पण ती अंगाला लावायचं टायमाला.
मग ते थोडं आहे ना, एवढं एवढं टाकी त्यात हळद सगळी आणि मग उलसक टाकी त्यात.
ह्यानीच हळद मळी काढते. बघा तुमच्या ह्यानी कसं असेल तसं.
वडा म्हणा.
सगळी लावा. जाते तिघीचं खात्यात. दोन्ही बांधून लावा. इकडं दांडाला कुठे इथं हात लावा की. अगं नाती बाई.
ए, म्हणा की गाणं.
गाणं कोणाला येतंय
व्हिडिओ काढतात असं. म्हणा की बाया.
बाकी बाया टाकून द्या.
<laughs> आता कमाल झाली गाड्या. बघा आता गाणं बघा ना, संध्याकाळी आठ वाजता टाकतो राईट मी लावतो गाणी लावतो.
आता आम्हाला येत नाही, येत असतं तर आम्ही
त्यांना स्ट्रीट लिंक चालू आहे, त्यांची केसात चाललंय, त्याच्यामुळे थांबलोय. नाही तर लगेच वायर लगेच चालू होते आपलं.
मोठ्या नका ओढू, ही मोठ्याला खाली.
मी ते हळूच वडते बाई.
ए, ते खाली उतर तुम्ही सगळे.
काय झालं ग त्याचा आवाज? होय. म्हणलं कुणीतरी एक जण ह्यांच्या घरातलं पडल नारळ. नारळ
नारळ बोटावते तिथं.
नाही ती रवा होत आहे समजत आहे.
प्रिन्सेस म्हणताय.